बघा आई काय म्हणतात ते, त्या दिवशी चष्मा घ्यायचा राहिला तर तुझ्यासाठीच राहिलाय.
सुनाकडनंच घ्यायचा.
लेट आंघोळ करायची, लेट गाडी लावायची, लेट गाडीतून उतरायचं.
दार बी सापड नाही, कुठनं जायचं कुठनं नाही हिला. चकल्या म्हणतात त्याला, वडे नाही, चकल्या आहेत, चकल्या.
तर छोटे छोटे वडे आहेत ते, वडे आहेत, नीट बघा, वडे आहेत ते.
शाब.
Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो गाईज, आईंचा बड्डे झालेला दोन तीन दिवसापूर्वी, तुम्हाला तर माहिती आहे, मी तुम्हाला सांगितलं पण होतं ऑलरेडी. तर म्हटलं चला आता काय गिफ्ट घ्यायचं. ऑलरेडी माझ्या नंदेने आईंना साडी वगैरे घेतलं होतं आणि काय करायचं काय करायचं, आईंना चष्मा करायचा होता. सो आम्ही गेलो आहे आईंना लेन्स कार्टमध्ये घेऊन, बट काय झालं आहे, घेतलं आहे की नाही आम्ही तिथून चष्मा, आणि काय मग शेवटी नक्की घेतलं की नाही गिफ्ट, हे सगळं बघायचं असेल तर हा शेवटपर्यंत बघा व्लॉग, हा व्लॉग शेवटपर्यंत बघा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. गाईज, तुम्हाला माहिती आहे मी क्युअर स्किनचे प्रोडक्ट यूज करते आणि ना मी माझे प्रोडक्ट यूज करून मला दीड दोन महिने झालेले आहेत आणि माझा फॉलोअप पण असतो. तर काल मला नोटिफिकेशन पडली आणि मी ट्रॅव्हलिंगमध्ये होते, तर म्हणजे मी ट्रॅव्हलिंगमध्ये असतानासुद्धा मी माझा फॉलोअप केलेला आहे आणि फॉलोअप केला. इथे तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग पण देते आहे. तर फॉलोअपमध्ये डॉक्टरांनी माझी विचारपूस केली आहे, मला काही नवीन ॲक्ने आहेत का, काही डल स्किन वगैरे झाली आहे का, काय इफेक्ट पडला आहे, तुम्ही काही प्रेग्नन्सी वगैरे प्लॅन करणार आहात का. प्लस त्यांनी माझं ए आय डिटेक्शनने फोटो पण घेतले, एक फ्रंट फोटो घेतला, एक साईड फोटो घेतला, जसं की तुम्ही स्क्रीन रेकॉर्डिंगमध्ये बघताय. आणि त्याच्यावरनं त्यांनी माझा रिपोर्ट पण रेडी केला. म्हणजे असं नाही, आपल्याला कसं आपण जेव्हा एखाद्या क्लिनिकमध्ये जातो तेव्हा पहिले आपल्याला अपॉइंटमेंट घ्यावी लागते, मग त्याच्यासाठी आपल्याला तिथे जाऊन एक दीड तास वेट करावा लागतो, मग आपला नंबर येणार, मग आपलं चेकअप होणार आणि तिथून पुढे आपलं काय प्रोसिजर असते ती असते. बट क्युअर स्किनचं नाही आहे, यांचा फॉलोअप फ्रीमध्ये असतो आणि मी काल ट्रॅव्हलिंग करत असतानासुद्धा माझा फॉलोअप केला आहे आणि त्याचं मला रिपोर्ट पण भेटलेला आहे. म्हणजे खूप इझी असं त्याची त्यांची प्रोसेस आहे आणि विदाऊट कुठलेच पैसे न घेता त्यांचा फॉलोअप पण होतो. क्युअर स्किन हे ॲप तुम्ही ॲप स्टोअर आणि प्ले स्टोअरवरनं दोन्हीवरनं डाउनलोड करू शकता. तर डाउनलोड केल्यानंतर ना तुमच्या मोबाईल नंबरने तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, नाव, एज, सेक्स तुम्हाला फीड करायचं आहे. त्याच्यानंतर ना तुम्हाला दोन ऑप्शन शो होतात, जे की असतात हेअर ट्रीटमेंट आणि फेस ट्रीटमेंट. तर माझा फेसचा प्रॉब्लेम होतं म्हणून मी फेसवाला ऑप्शन चूज केलं. मग तुमची डॉक्टरांसोबत ए I chat चालू होते, ज्याच्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात की तुम्हाला काय त्रास होत आहे किंवा तुमचं सन एक्सपोजर किती आहे, तुमचा त्रास कुठला आहे, पी सी ओ डी आहे का, असे सगळे क्वेश्चन विचारले जातात. तर नाही आहे तुमचा फेस फोटो घेतला जातो फ्रंटने आणि साईडने, त्यानुसार तुमचे काय काय प्रॉब्लेम्स आहेत ते त्याच्यामध्ये दिसतात. मग काहीच मिनिटांमध्ये तुमचं किट रेडी केलं जातं आणि माझं किट मला फक्त पंधराशे रुपयामध्ये भेटलं होतं आणि त्यांची सर्व्हिस पण खूप फास्ट आहे. पंधराशे रुपयामध्ये तुमचं किट रेडी करून देतं, ते पण फ्री सर्व्हिस असते, फ्री डिलिव्हरी असते आणि तुमचे डॉक्टरांसोबतचे जे पण काही कन्सल्टेशन आहे ते सुद्धा सगळं पंधराशे रुपयामध्ये खूप बजेट फ्रेंडली असं प्रोडक्ट आहे आणि मला त्याचा खूप छान असा रिझल्ट भेटला आहे. आणि फॉलोअपसुद्धा त्यांचा फ्रीमध्ये असतो, म्हणजे आपण बाहेर गेल्यावर आपल्याला खूप वेळ जातो आपला, तसं नाही आहे, खूप कमी वेळामध्ये तुमचा फॉलोअप पण होतो आणि त्याचे नोटिफिकेशनसुद्धा येतात. खूप छान प्रोडक्ट आहे आणि मला खूप छान रिझल्टसुद्धा भेटलेला आहे. ॲपमध्ये तुम्हाला डाएट टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत आणि प्रोडक्ट कसे यूज करायचे याचेसुद्धा इन्स्ट्रक्शन दिलेले आहे ते. आणि आता जे मला हे प्रोडक्ट रिसीव्ह झालेलं आहे, म्हणजे हे प्रोडक्ट मी वापरतीये, हे सेम प्रोडक्ट तुम्हाला येईल असं नाही. तुम प्रत्येकाच्या प्रॉब्लेमनुसार त्याचा किट तयार केला जातो, म्हणजे सेम जो किट मला आला आहे, रिसीव्ह झाला आहे, तोच तुम्हाला होईल असं नाही आहे, तुम्हाला वेगळा होऊ शकतो, कारण प्रत्येकाचा प्रॉब्लेम वेगळा असतो आणि प्रत्येकाचं किट ते वेगळं बनवतात. पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला फ्री डिलिव्हरी भेटतं, एवढे चार चार प्रोडक्ट भेटतात आणि डॉक्टरांचं कन्सल्टेशनसुद्धा भेटतं, प्लस त्यांचं फॉलोअपसुद्धा असतो. आणि जर तुम्ही माझा कुपन कोड यूज केला स्वाती हंड्रेड तर तुम्हाला शंभर रुपयाचा डिस्काउंटसुद्धा आहे. तर आहे ना छान, तर पटकन जावा आणि लवकर क्युअर स्किन ॲप डाउनलोड करा. लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. पटकन जावा आणि ॲप डाउनलोड करा.
आले.
लय लेट झाला आई. काय?
सॅमसंगचा मोबाईल पण घे, फ्रीजवर आहे.
हा आले. स्क्रीन गार्ड बसवायला नंतर गेलो असतो ना स्क्रीन गार्ड बसवायला. हा आले. किती धावपळ, आवरतच नाही माझं पटकन कधी. आई बडबड करून गेल्या ते. मी घातली फाटलेली जीन्स, मला म्हटल्या इथं आले की फाटलेली कपडे घेऊन यायची नाहीत. आधीमुळं मला ओरडा खायला भेटले ते. काय हो?
आम्ही परत वरती ठेवूनच काढली मी गाडी,
परत गाडीवर घेऊन
<laughs> वा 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 वा
परत वर ठेवूनच गाडी काढली मी रिवर्स.
वा, बरी परत पाडली नाही.
हा माहितीच नाही
आईचं कष्ट घालवलं असतं सगळं.
मग.
वा रे हुशार. बघा आईने वडे काढले ते, साबुदाण्याचे वडे केलेत छोटे छोटे वडे आहेत ते, वडे आहेत नीट बघा, वडे आहेत ते.
हा ना, चकल्या म्हणतात त्याला, वडे नाही, चकल्या आहेत, चकल्या. साबुदाणा आणि बटाटा मिक्स आहे ते.
अरे पण ते वडे आहेत, चकल्या नाही केल्या त्याच्या.
चकल्या म्हणते तर विचार
आई वडे केलेत ना ते, चकल्या नाही केल्या ना.
सांडगे दोघांचं बी नाही.
सांडगे.
सांडग्यात
हम्म.
चला बसा.
बटाटा आणि फुललेले. चल लवकर बसा.
आम्ही चकल्या, तुमच्या साडीचा पदर बघा.
घेतलाय मी वर.
चला लवकर चला.
चला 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 चला.
किती वाजले?
लागला का माझा दरवाजा?
लागला.
लागला. साडेबारा वाजले.
हम्म, चल. हे करता येत नाही आणि पाहिजे तेव्हा हे करते दरवाजाचं.
पाहिजे तेव्हा.
काय हो
आपल्या गाडीला सांगतो हळू लाव हळू लाव, आदळू आदळू लावते आणि इथं एकदम हळू.
दादाची.
हा.
तिची तिची आहे ती, मग ती बडवणार माहिती आहे का?
तर गाईज आम्ही निघालोय कॅन्टीन मध्ये.
ते रिक्षावाला आहे वाटतं त्या रिक्षाचा.
नसतात कुठं स्पीड ब्रेकर आहे कुठं नाही, कुठं काय काढायचं लक्ष नसतंय बिलकुल. आणि नंतर काय करते माहिती का, खड्डे बिड्डे आले स्पीड ब्रेकर बिकर आलं ना मग लगेच तोंड वाकड, लगेच लगेच चिडाचिड करायचं माझ्यावर.
अरे पण मी तुमचाच व्हिडिओ काढते आता तुम्हाला रीलला टाकायला, आणि मी ते चांगलं नाही आलं म्हणून सांगते.
माझ्या व्हिडिओचं नाही सांगत आहे मी, मी माझ्या व्हिडिओचं सांगत नाहीये, मी तुझ्या व्हिडिओचं सांगतोय.
नुसता कंप्लेंट करत असतो आई बर का, माझं सांगतो, माझ्या कंप्लेंट करतो, आणि मी जर त्याचं काही सांगितलं ना मग मला तिकडे गेल्यावर म्हणतो माझ्या चुगल्याला येते काय, माझ्या चुगल्याला येते का?
पण तुझ्या व्हिडिओचं सांगतोय, करते का नाही म्हणून म्हणतो रोडकडे लक्ष ठेवायचं असते, कुठं काय आहे कुठं काय नाही बघायला.
बरं त्या ट्रॅक्टरला जा म्हणून सांग बघू.
ए जा रे,
बाजूला हो म्हणा जरा.
लेट होते आम्हाला, सरक बाजूला.
पुढं सगळं रिकाम.
लगेच बाजूला सरकला. टोपी बघितली त्याने गाडीतली. <laughs> माझं कसलं कोण ऐकतोय <laughs> मग.
ते बी खरं आहे.
सो गाईज आम्ही कॅन्टीन मध्ये आलो होतो, कॅन्टीनच बंद आहे. तर आता आम्ही चालतोय लेन्स कार्टला आईला चष्मा घ्यायला. सो गाईज आम्ही पोचलोय लेन्स कार्टला, आता जातो. <laughs> हसतोय आधी
ऐन मुवमेंटलाच समजतं रोडवरती गाडी असते, साईडला उतरून बनवावं व्हिडिओ तर तिथंच चालू होत.
लागला बडबड करायला माझा नवरा मला, दाना दाना बडबड करतो. चला, लेट आंघोळ करायची, लेट गाडी लावायची, लेट गाडीतून उतरायचं, सगळं लेट लेट.
तेवढंच काम असेल.
चला
आणि दार बी सापड नाही, कुठनं जायचं कुठनं नाही हिला. काय शानी पोरगी. बघा फ्रेम कुठल्या आवडत्यात आता.
कमी
ते नंबर असू दे, पहिला फ्रेम बघ, फ्रेम बघ पहिला कसे पाहिजे ते बघ. फ्रेम चेक करायचे बनवायचे.
न्यू मेंबरशिपला काय ऑफर आहे सध्या?
काय
न्यू मेंबरशिप म्हणजे गोल्ड मॅक्स आहे का?
हां,
गोल्ड मॅक्स.
मोठी असतात पोरं.
वरती ठेवलेल्या ह्याच्यामध्ये पण फ्रेम चेक कर जा.
हा
वरती ठेवलेले.
लय मोठा आहे हो त्या.
ते असं दिसतंय चेहऱ्याच्या बाहेर,
हा, पण चेक कर ना, चेक कर म्हणतोय तिला.
चेहऱ्याच्या बाहेर दिसतंय है ना?
त्यांना मोठे दिसते.
हे बघ.
नाही नाही, असं नको.
चेहऱ्याच्या बाहेर दिसतेत रे. बघ असं दिसत.
हम्म.
ह्या बघा, ह्या तीन छोटे छोटे आहेत.
हा, ते घालून बघू दे की मग.
नाकाला नाही कान पडला बघितलं हे ठेव, न काढलंय तिथं आणि इकडे.
अजून बघ तिकडे त्या साईडला पण.
ब्लॅकमध्ये बघायचं का? एक्सक्यूज मी, हे का तुम्ही म्हणता आउट ऑफ स्टॉक आहे सध्या.
हा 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 ओके. आणि ऑर्डर केलं तर किती दिवसात मिळतो मग?
नाही, आउट ऑफ स्टॉक असलेलं ऑर्डर पण करता येत नाही सर. ते कंपनीकडमध्ये स्टॉक नाही आहे.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
एक दोन तर एक दोन तर पाठवते आई.
नको.
का हो?
<laughs>
काय का आई घालून दाखवतील कुठला छान वाटतंय. हे बघितलं ना?
हो.
हा बघितलाय?
नाही.
आई हा लावलं.
नाही, हे नाही वाटत एवढा खास. तुझा पहिला होता तसा आहे तो.
हा
ते हरवलं ना.
हरवला ना.
हे आपली जी फ्रेम आहे ना तशा ह्याच्यातच बघ की, म्हणजे टिकतंय जास्त.
नाही रे, आईला मोठा होतोय तो.
लय मोठं होत.
साईज कमी भेटेल ना त्याच्यात.
बाय
हे बघ मग, हा तसाच आहे जाड याच्यावाला.
हां,
दुसरे नाही बाकीचे, हे असे साधे चांगले.
बघितलास का?
बघितलं. नाही, हे हा किंवा मग तो हा.
हा ना,
त्यामध्ये कलर किती आहेत बघ बघू अवेलेबल.
ब्लॅक बरा आहे की,
नाही, बघू दे की थांब कलर.
ब्लॅक बरा आहे की.
ते खाली पांढरं आहे ना ग, त्यामुळं फक्त वन शॅडो असला तर बघा.
बघ.
हा पण छान वाटतो.
हम्म, हा पण छान दिसतो.
ब्लॅक जास्त
याच्यात एकच कलर आहे मॅम, सिंगल.
एकच आहे का?
एकच आहे का?
हम्म, ठीक आहे.
हो, सिंगल. हे
बाई, तिथे आईंना कॉस्ट खूप वाटली आहे आणि त्यांनी दुसऱ्या ठिकाणी बघितली आहे, ती बाराशे रुपयालाच आहे.
बनवायला
आणि यांचं ना नंबरनुसार कॉस्टिंग आहे.
नंबर मोठा नाही. तिने काय सांगितलं माहिती काय? एकाच डोळ्याला जवळचं पण आहे आणि लांबचं पण आहे.
कळलं आम्हाला, आम्हाला कळलं.
होय की मग.
मग तिथं काय कळल्या न कळल्यासारखं थोबाड करून उभारली होती.
हा म्हणली की ना.
हा म्हटले होते, कळलं होतं
हा चला.
येडे.
आम्हाला. मग तिकडे जायचं काय?
कुठं तिकडे नको, मी जाऊन घेऊन येते. मग चालत येते निवांत संध्याकाळ.
मग सिलेक्ट करू ना आपण. चला, तुम्ही सिलेक्ट करताय. इथंच आहे ना जवळ?
हे शेजारी.
हा का? लेन्स कार्ट मध्ये आम्हाला आवडली नाही आणि ती खूप प्राइस होतं त्यांचं, जवळचं लांबचं वगैरे पकडून असं.
हाय प्राईस.
तर आई नको बोलल्या. आणि तसं पण इतकी पण भारी फ्रेम नव्हती, पण ते अरे जर डिस्टन्सच घेतात ते म्हटल्यावर कॉस्टलीच पडतंय. हा, आपले नॉर्मल नंबर आहेत ना.
हो हो हो. हा.
तू चालत आहे का घरून इकडे? अय्यो
तुल तुला जा म्हणल्यावर जाशील का?
वॉकिंगचा रस्ता आहे माझा.
अय्यो बाई, आ
हा, तुला जा म्हणल्यावर जाशील का?
जाईल.
हा हा.
माझ्या वॉकिंगचा रस्ता आहे ते.
हा
सात रस्ता इथून निघायचं घरापासून, ईदग्यापासून बाहेर यायचं, त्या रस्त्याने सात रस्त्याने जायचं, सात रस्त्यावरून खाली जायचं.
हा हा चालत
हो, गरज आहे आपल्याला.
चालायची.
मग
तुला सांगतीये.
मला सांगते.
हा, कळलं का?
माहिती
कळलं.
ठीक बसा दाखव.
लूज होतोय रे.
फिट करून देतो.
ते टाईट करता येते ना.
हम्म.
कुठलं बरं वाटतंय?
मी फिक्स गुडघेची वापरणार ना त्यासाठी.
हे काळा चांगला दिसतो वाटलं.
काळात छान दिसते.
ते छान आहे बघा. वरती लावा पूर्ण, हा असं लावा चष्मा.
छोटी पण आहे ना?
हम्म.
बरं आहे.
हम्म.
असंच दाखवलं होतंस.
तेच दिलं की घ्या की.
कितीला?
बाराशे नव्वदच.
फ्रेम मध्ये डिस्काउंट लाव.
रेटच सांगितलं मागच्या वेळेस मी येऊन गेले. बाराशे नव्वद फिक्स रेट आहे.
बघू. फ्रेम बाराशे ना?
पूर्ण चष्मा बोलतो.
चष्मा रे.
पूर्ण चष्मा. हा हा, तेच म्हणलं.
नंबर सहित.
नंबरच्या ह्याच्यात
हा.
मग त्यावेळेला पैसे बी नव्हते आणि लगे लगे मुंबईला गेले, मग ते राहिलं माझं.
हम्म हम्म हम्म. हम्म.
नाहीतर भैया.
टेन्शन घेऊ नका. डेमो असते ना, पातळ असते.
हं, हं,
नंबरचं जाड काच येते ना, तेव्हा फिटिंग करता येते पाहिजे तशी.
हं. हे फुटू नये म्हणून हे असं.
आता करून पाठवतोय मी.
हम्म.
गाईज, ही वाली फ्रेम आम्ही फायनल
पावती राहू दे.
थांबा की.
केलेली आहे आईंसाठी. किती रुपये?
बाराशे.
ऑनलाईन आहे ना?
ए, नाही थांब.
ओ मी पे करणार आहे.
नाही, नको.
ओ गप्प बसा. बड्डेला काही गिफ्ट दिलं नाही ना, आता चष्मा घ्या, पैसे ठेवा बाजूला. हा खरं.
घरीच असता ना?
ए
हं?
हो, घरीच असतात.
टी व्ही बघायला आणि मोबाईल बघायला पाहिजे आपल्याला.
पेमेंट ऑनलाईन घ्या.
कोटिंग वगैरे नको?
कशाला कोटिंग?
नाही विचारायला लागलं तुझ्यासाठी विचारलं, घरी असता कसं?
घरीच असते.
घरीच असतात त्या, इथेच राहतात.
मी इथंच राहते, एलगुराव शाळेच्या पाठीमागं.
बर.
चालत आले तर पाच मिनिटं.
त्या तेच बोलत होत्या, मी आता जाते, उद्या येईल मी चालत चालत. म्हटलं नाही, तुम्ही नसता येत आता.
ये येणार की आता. हे उन्हाळ्यात कसं, उन्हाळ्यात हे त्रास देतंय.
पण फ्रेमसाठी.
हे गरमीनं काय होतंय, हे हे होतंय.
हा हा का?
आता अजून त्रास द्यायला लागले हे.
टोचतं का?
काच आहे हो मावशी ते.
ए बाई, हा, नाही रे, हे रे मधलं.
प्लास्टिकचं हे.
अहो ते बी आणि ते आतमधली काच आहे.
हा, बरोबर आहे.
एवढं वजन घेतल्यावर त्रास होणारच ना त्याचा.
हम्म.
हो का?
ते फायबर देणार आता.
हम्म.
म्हणूनच फायबर का?
हम्म. इथंच बदलून घेतलं होतं ह्याला.
हा.
दोन वर्षाखाली.
आत्ता रे.
आताच
नाही नाही, चष्मा.
चष्मा, हा, दोन वर्ष.
दोन वर्षाचा नंबर वाढला असेल ना?
हम्म, म्हणजे बदलून घेतलं की, चेक केली की डोळे मी.
हा, हा.
वर्षाला चेक करत जाऊ मावशी.
डोळे चेक करून मग परत म्हणलं चष्मा टाकावा करायला.
वर्षाला करायचं.
रिडिंगचं तुमचं कंपल्सरी चेंज होत राहत.
हम्म. तरी म्हणले मॅडम काही फरक नाही एवढा ह्याच्यात आणि त्याच्यात.
हा.
हे हा चष्मा अजून थोडे दिवस तू वापरू शकतेस. घरच्यासारखे आहेत मॅडम.
हो का?
हम्म.
पहिल्यापासून येते का तुम्ही?
पहिल्यापासून ह्यांना तर
स्कॅन काचेवरती स्कॅन
काचेवरतीच काय?
इथं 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 अगं इथं ग आंधळे.
समोर लावलं.
किती हो?
बाराशे एक्क्याण्णव पेड करताय कसं ॲडव्हान्स करताय?
पेड पूर्ण.
ठीक आहे, वन टू नाईन वन.
ओ नव्वद बोलले होते, एक रुपया कसा वाढला?
तर तुम्हाला स्कीम
बाराशे एक्क्याण्णव
ऑनलाईन सोडत असेल तर सोडायला होतं, कॅशमध्ये घेत नाही.
कॅशमध्ये घेत नाही पैसे. आणि आमच्यासारख्याने आल्यावर
वरचे वरचे एक रुपये सोडत नाही. ऑनलाईन सोडलं तर घेतो, कॅश.
तू किती नऊच रुपये सोडलेस का? आठ रुपये, आठ रुपये सोडले की.
आठ रुपये सोडले, एक रुपये जास्त घेतला आपल्याकडनं.
एक रुपया जास्त रुपये घेतला आपल्याकडनं त्यांनी.
ऑनलाईन आहे म्हणल्यावर एक रुपये जास्त आणि कॅश असलं की एक रुपये सोडतय, ते सांगतोय तो.
हो.
ओ माझ्याकडे
कळलं का?
ते स्कीमच बाराशे एक्क्याण्णवची आहे. एक्क्याण्णव सांगत नाही ना, बाराशे नव्वदच सगळ्यांना सांगतो. कोण कॅश देत असेल तर मग कॅश घेत नाही.
ओके, असं
चुना लगाया,
आम्हाला नऊ रुपयाची लाईट ठेवता येत नाही, दहा रुपये देऊन टाकतो.
मला एक रुपयाला चुना लगाया.
चुना लगाया.
ऑनलाईन सोडले तर
<laughs>
परत ऑनलाईनला कमी असतं.
आईंचा बड्डे होता, आईंना काही गिफ्ट द्यायचं तर मस्त चष्मा घ्यायला दुसऱ्या ह्या दुकानात येत नव्हत्या त्या, तर त्यांना बळेच घेऊन आले आणि चष्मा मी गिफ्ट केला आहे
मीच येणार आहे आता, हे चार दिवस झालात भरून. हा, मीच येणार.
काय जॉबला आहेत का तिथं?
बड्डेचा आदित्यने आणि मी आमच्या दोघांकडनं आईला गिफ्ट चष्मा, कारण
देतो करून
चल, येऊ का मग?
पहिल्यांदा चष्मा घेतलाय आमच्याकडून पहिल्यांदाच.
मग परत फोन कर.
व्यवस्थित बनवते ना?
हा भैया, येतो तुम्हाला.
नाही व्यवस्थित आला तर इथं सोडून जायचं आपल्याला.
या की बिंदास या, आहे की मी असतोय काही.
तेवढं
हे मी असतोय.
तेवढं युट्यूबला तुझा ब्लॉग पडतोय.
<laughs> तू दिसणार आहेस ब्लॉग मध्ये.
हे हे काय करायचं? हे हे व्हायला लागलंय.
अहो मावशी, काच आहे हे, सोडून द्या आता, दोन दिवस वापरा.
हं.
<laughs> टाकून द्या.
ते आलं की.
कसं सांग, चालतंय.
अगं आई काय म्हणतात ते, त्या दिवशी चष्मा घ्यायचा राहिला तर तुझ्यासाठीच राहिलाय
सोनाकडनंच घ्यायचं असं राहिलेलं वाटतं तेवढ्यासाठी.
आहे ना. <laughs> बरं झालं ना पण.
सावकाश उतर रे.
आयो उतरतो. सो गाईज आम्ही चष्मा घेतलाय आईंना आणि आता आम्ही चाललोय घरी. आता आम्हाला घरी जाऊन करायचंय चपाती नाही तर भाकरी, भाजी ऑलरेडी आहे आमची. आणि मग आवरायचं आणि नंतर काय करतोय ते तर मी तुम्हाला दाखवेलच.
चल,
चलो
काय बी नाही झालं. आलो तसेच हात खालवत. मेसेज वाचला नाही का मोबाईलवरचा? बंद आहे म्हणून. हेलपाटा नुसताच हेलपाटा झाला.
हेलपटा झाला हेलपटा.
साठी दिली पैसे. बरं झालं. वाढदिवसाची गिफ्ट मग चष्मा भारायला लागलंय माझं वरचर
<laughs>
नाही का?
सो गाईज लेन्स कार्टमध्ये ना खूप महागात जात होता चष्मा, म्हणजे ती डायरेक्ट दोन आणि तीन हजार रुपये सांगत होती. आणि तुम्हाला माहिती आहे आपले जे मोठे माणसं आहेत त्यांना इतका खर्च नसतो करायचा, आपल्यालाच फॅशन बिचन स्टाईल बिल लागते. आई बोलल्या इथं मला घ्यायचं नाही आहे, घरी जाऊ. बाहेर आल्या त्यांना म्हटलं नाही तुम्ही नसताय घेत आले तरी तुम्ही व्यवस्थित फ्रेम नाही चूज करणार. मग त्यांना नवीन स्टाईलची जरा फायबरची फ्रेम आम्ही चूज केली आणि घेतली आहे. तर माझ्याकडनं आईंना दिवाळीचं गिफ्ट आधीकडून आणि माझ्याकडून. तर कसं वाटली फ्रेम, आवडली की नाही नक्की सांगा कमेंट करून. आता आम्ही घरी आलो आहोत तर जेवणाची तयारी करतो आणि मस्त जेवण करतो. आणि कसा वाटला ब्लॉग तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि खूप खूप सारं प्रेम द्या आणि तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत असाच राहू द्या. तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.